तर आपण पाहतो आहोत की आपल्या समोर या दोन शोभायात्रांची दृश्य आपण पाहत होतो. नागपुरात पुन्हा एकदा आपण जातो आहोत गिरगावामध्ये. गिरगावातले शोभायात्रेला सुरुवात झालेली आहे. ढोल ताशांच्या गजरात नववर्षाचं स्वागत केलं जात आहे. प्राजक्ता माळी अभिनेत्रीने थोड्याच वेळापूर्वी आपल्याशी बातचीत केलेली होती. आता ती देखील नागपुरातल्या शोभायात्रेमध्ये सहभागी झालेली आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस त्यांच्या बाजूला प्राजक्ता माळी बसलेली आहे. रामरक्षा पठण सुरू आहे सध्या.
नान्यं जाने नैव जाने न जाने, दक्षिणे लक्ष्मणो यस्य वामे तु जनकात्मजा, पुरतो मारुतिर्यस्य तं वन्दे रघुनन्दनं. लोकाभिरामं रणरङ्गधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरन्तं श्रीरामचन्द्रं शरणं प्रपद्ये. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. कूजन्तं राम रामेति मधुरं मधुराक्षरम् आरुह्य कविता शाखा वन्दे वाल्मीकि कोकिलम्. आपदामपहर्तारं दातारं सर्वसम्पदां लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहम्. वर्जनं भवबीजानां वर्जनं सुखसम्पदां तर्जनं यमदूतानां राम रामेति गर्जनम्. रामो राजमणि सदा विजयते रामं रमेशं भजे. रामेणाभिहता निशाचरचमू रामाय तस्मै नमः. रामान्नास्ति परायणं परतरं रामस्य दासोऽस्म्यहं. रामे चित्तलयः सदा भवतु मे भो राम मामुद्धर. राम रामेति रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने. इति श्री बुधकौशिक विरचितं श्रीराम रक्षा स्तोत्रं संपूर्णं. श्री सीतारामचंद्रार्पणमस्तु.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
नागपुरातनं ही दृश्य, गिरगावातले ही दृश्य. नागपुरामध्ये सामुदायिक रामरक्षा पठण सुरू आहे. 200 महिलांनी हे रामरक्षा पठण केलेलं आहे. देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री, अभिनेत्री प्राजक्ता माळी जिने अगदी थोड्याच वेळापूर्वी आपल्याशी संवाद साधला होता, ती देखील रामरक्षा पठणामध्ये सहभागी झालेली आहे. प्राजक्तानी बोलताना सांगितलंय की आतापर्यंत तिने मुंबई आणि पुण्यातल्या वेगवेगळ्या शोभायात्रांना तिने हजेरी लावलेली होती, मात्र नागपुरातल्या शोभायात्रेला हजेरी लावण्याची ही तिची पहिलीच वेळ आहे. नागपूरकरांच्या प्रेमानं ती भारावून गेलेली आहे.
प्राजक्ता माळीबद्दल बोलायचं झालं तर गेल्या काही महिन्यांपासून तिच्या नागपूरच्या फेऱ्या प्रचंड वाढलेल्या आहेत. विजयादशमीला तिने संघाच्या कार्यक्रमाला सुद्धा हजेरी लावलेली होती. दुसरीकडे गुढीपाडव्याचा उत्साह गिरगावामध्ये शिगेला पोचलेला आहे. पारंपरिक वेशभूषेमध्ये हिंदू नववर्षाचं स्वागत केलं जात आहे.
भारतीय नववर्ष
नागपुरातली ही दृश्य. यात्रेची ही थेट दृश्य आपण पाहतो आहोत.
की केवळ कार्यक्रमा
शोभायात्रेचा उत्साह नागपुरात शिगेला पोहोचला आहे. पारंपरिक ढोल ताशांचा गजर नागपुरात जरी दिसत असला तरीही विधिवत रामरक्षा पठण सुद्धा तिथे झालेलं आहे. त्यामुळे पारंपरिक पद्धतीनं नागपूरकरांनी नववर्षाचं स्वागत तर केलेलंच आहे, मात्र ढोल ताशाच्या गजरात, उत्साहात आणि जल्लोषात देखील नववर्षाचं स्वागत केलंय असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. 200 महिलांनी सामुदायिकरित्या रामरक्षा पठण केलेलं आहे.